स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज आमच्या गार्डनमधून मी एवढ्या ताज्या फ्रेश भाज्या हार्वेस्ट केल्यात, त्यामुळे मी एक भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ती भाजी माझ्या आवडीची आहे, ती म्हणजे चवळीच्या शेंगाची भाजी. भाजी करण्यासाठी मी सर्वात अगोदर चवळीच्या शेंगा धुवून घेणार आहे आणि त्यानंतर शेंगा खुडून घेणार आहे. घरच्या घरी उगवलेल्या भाज्या जरी असल्या तरी त्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर भाजी करायची, कारण की सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये भाज्यांवरती किडे कीटक असतात. आपण स्वतः बिया लावून फळभाज्या उगवल्या आणि त्यानंतर ती फळभाजी तोडून भाजी बनवण्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो आणि ही भाजीसुद्धा खूप छान होते, चवदार होते, कारण घरी उगवलेल्या भाज्या पूर्णपणे ऑर्गॅनिक असतात आणि ऑर्गॅनिक भाजीची चव वेगळीच असते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर चवळीच्या शेंगाची भाजी करण्यासाठी मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं अगोदर, त्यामध्ये घातला ताजा फ्रेश कढीपत्ता आणि त्यानंतर त्यामध्ये घातला बारीक चिरलेला कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालायची एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणच्या पेस्टसोबत एखादी मिरचीसुद्धा यामध्ये ठेचून घातली तरीसुद्धा भाजीला खूप छान चव येते. पण माझ्याकडे आज हिरवी मिरची नव्हती आणि आमच्या झाडांनासुद्धा हिरव्या मिरच्या आल्या नाहीत, अजून झाडं छोटे छोटे आहेत. तर मसाल्यामध्ये मी इथे घेतलेले आहे एक चमचाभर लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा मटण मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालायचे चवळीच्या शेंगा. तर मी चवळीच्या शेंगा खुडून ठेवल्यात आणि त्यासोबत 2 बटाटे चिरून घेतले. बटाट्याचे उभे काप करून घेतले. तुम्ही आपल्या आवडीनुसार बटाट्याचे काप करू शकता. आणि तशाही आज आमच्या झाडाच्या चवळीच्या शेंगा थोड्याच निघाल्या होत्या, त्यामुळे मी 2 बटाटे त्यामध्ये घातले. तेवढीच भाजी वाढवा होते आणि भाजी छानही होते. या अगोदरसुद्धा आमच्या झाडाला अशाच थोड्याशा शेंगा निघाल्या होत्या, तर मी चवळीची शेंगाची भाजी बटाटे घालून केली होती, तर ती सर्वांना आवडली. त्यामुळे आमच्या झाडाला दुसऱ्यांदा पुन्हा शेंगा आल्या. तर मग ह्या भाजीची रेसिपी मला शेअर करावीशी वाटली आणि ही भाजी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बटाटे आणि चवळीच्या शेंगा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं एक ग्लास पाणी भाजी शिजवून घेण्यासाठी. जर भाजीला रस्सा जास्त करायचा असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता. जर पाणी जास्त घातलं तर यामध्ये 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. पण मी इथे रस्सा भाजी करणार नाही, घट्टसरच भाजी करणार आहे, त्यामुळे मी एक ग्लास पाणी घातलं आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे इथे मी घातलं नाही. आता ही भाजी मध्यम गॅसवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. भाजी शिजायला टाकली, त्यानंतर मी पोळ्या करून घेतल्या. भाजी शिजून झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता. त्यानंतर मी भाजी खाली उतरून घेतली आणि इथे चवळीच्या शेंगाची भाजी तयार आहे. भाजी एवढी छान झालेली आहे आणि त्यामुळे मी त्यावरती हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरलेली स्प्रेड केली, त्यामुळे भाजी अजूनच छान दिसत आहे. जेवढी ही भाजी छान दिसते तेवढीच चवीला सुद्धा छान आहे, कारण की ही भाजी पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि हेल्दी आहे. तर तुम्हीही अशाच घरच्या घरी ऑर्गॅनिक भाज्या उगवण्याचा प्रयत्न करा आणि हेल्दी खा, हेल्दी राहा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.